लागते तेव्हा हे भागवत ऐकायला भेटते. आणि म्हणून देवतांना काय ठरवलं त्यांनी की अभक्त ठरवलं. अभक्तांश तांश विज्ञाय न ददोस कथामृतम श्रीमद भागवती वार्ता सुराणामपि दुर्लभः. म्हणून देवतांना त्यांनी काय ठरवलं? अभक्त ठरवलं. सुर म्हणजे देवता, अपि म्हणजे देखील, म्हणजे देवतांना देखील जी भागवत कथा दुर्लभ आहे महाराज, ती तुम्हा आम्हाला प्राप्त झालेली आहे. आणि मग देवतांनी काय, त्यांना खरं पटत नव्हतं, म्हणून ते ब्रह्मलोकामध्ये गेले आणि ब्रह्मदेवाला म्हणतात, म्हणे महाराज अहो खरंच हे भागवत कथामृत एवढं श्रेष्ठ आहे का की जेणेकरून शुकदेवजी महाराजांनी ते आम्हाला सांगितलं नाही? आणि मग ते म्हणतात आता आपण काय करू, हे भागवत किती श्रेष्ठ आहे म्हणून भागवताची त्यांनी त्या ठिकाणी तुलना केली. एक तराजू घेतला त्यांनी आणि तराजू घेतल्याच्या नंतर तराजूच्या एका पारड्यामध्ये 17 पुराण टाकले, 6 शास्त्र टाकले आणि गीता देखील टाकली. आणि तराजूच्या दुसऱ्या पारड्यामध्ये महाराज त्यांनी काय केलं, भागवत ग्रंथ ठेवला. ज्या पारड्यामध्ये भागवत होतं ते पारड जड भरलं आणि त्यांना सगळ्यांना त्यांना आश्चर्य वाटलं. सगळ्यांनी हातामध्ये फुलं घेतले आणि ते काय म्हणू लागले, हे भागवत पुराण नसून हे महापुराण आहे. बोला भागवत महापुराण की.